Shivajinagar विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तसेच भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार सिद्धार्थ शिरोळे आपल्यासोबत आहेत. सर, डिजिटल प्रभातमध्ये आपलं स्वागत. खरं तर आज खरं तर प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावलेल्या आहेत. कसा एकूणच प्रतिसाद मिळाला मतदारसंघामध्ये? जेव्हा तुम्ही विकासाची जी काही ब्लू प्रिंट आहे ती घेऊन मतदारांकडे गेला, गाठीभेटी घेतल्या, कसा अनुभव होता?
मला खूपच चांगला अनुभव आला. गेले तीस दिवस आम्ही सातत्याने ग्राउंडवर आहोत. जे काय पाच वर्षामध्ये मी माझा प्रवास केला, जो माझी प्रतिमा होती आणि जी काही विकास कामं केली होती तीच घेऊन आम्ही लोकांपर्यंत गेलो. एक खूप पॉझिटिव्ह कॅम्पेन हा गेल्या तीस दिवसामध्ये आम्ही केला. त्याचबरोबर महायुती सरकारने ज्या प्रचंड जे काम गेल्या अडीच वर्षात केलं आहे ते सुद्धा आम्ही लोकांसमोर मांडलं आणि त्याच्यामुळं मला आज जेव्हा आज कॅम्पेन थांबते मला पूर्ण विश्वास आहे की प्रचंड बहुमताने शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आपण निवडून येणार.
जेव्हा तुम्ही मतदारसंघातील युवक असतील, महिला असतील यांच्याशी जेव्हा बातचीत केली, त्यांच्याशी संवाद साधलात, काय त्यांच्या अपेक्षा आहेत आता तुमच्याकडून?
नाही, नक्कीच त्यांना एवढं माहिती आहे की बाबा मी ॲक्सेसेबल आहे, त्यांना भेटलेलो आहे, त्यांच्याशी संपर्कात आहे, त्यांनी काय सांगितलेली कामामध्ये काही कामं झालेली आहेत, काही कामं प्रलंबित आहेत, त्यामुळे त्यांना विश्वास आहे की बाबा मी जे काही क जे काही कनेक्ट माझा आणि रिलेशन डेव्हलप झालं आहे त्याच्यावरनं लोकांचा विश्वास आहे की मी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जी प्रलंबित राहिलेली कामं आहेत ती करू शकतो. आणि त्याचबरोबर लोकांना महायुती सरकारबद्दलचं जे मला वाटतं की जे त्यांच्या त्यांचं जे काही स्नेह आहे, आदर प्रेम आहे ते पण त्यां महायुती सरकारच्या कामामुळे हे प्रस्थापित झालं आहे आणि लोकांनी ठरवलं आहे यावेळेला की महायुतीच्या सरकारला विजय करायचं. त्यामुळे मला कुठलीच शंका नाही की मोठ्या मताधिक्याने आपण शिवाजीनगर मतदारसंघामध्ये निवडून येऊ.
नक्कीच काही धाकधूक वाटते. अगदी दोन दिवसावर मतदान आहे आणि समोर जर पाहिलं आपलं जर आव्हान आहे महाविकास आघाडीचं असेल किंवा इतरही उमेदवार आहेत, काय वाटतं तुमची नक्क नक्की टक्कर यावेळेस कोणाशी असेल?
नाही, असं मी मी विरोधक काय करतायत किंवा त्यांचं काय चाललंय हे मी पहिल्या दिवसापासून मी त्याच्यावरती कॉमेंट नाही केली. मी फक्त एवढंच बघतो, आमचे पक्षाचे अध्यक्ष आहेत आम्ही चंद्रशेखर बावनकुळे साहेब, ते नेहमी सांगतात एकावन्न टक्के आपल्याला मिळवायचे. त्यामुळं माझा तेवढाच टार्गेट आहे की आपल्या मतदारसंघामध्ये एकावन्न टक्क्याची लढाई जिंकायची. फिफ्टी मागच्या वेळेला चव्वेचाळीस टक्के मतं भाजपला मिळाली होती, त्यावेळेला आम्ही नक्कीच एकावन्न टक्के क्रॉस करू, जेणेकरून एक मोठा मताधिक्याने आपण जिंकू.
सर, जास्तीत जास्त मतदान व्हावं तर मतदारांना काय आव्हान?
हां, मला अगदी आवर्जून सर्व मतदारांना विनंती करायची आहे की वीस तारखेला आपण जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून मतदान जो आपला हक्क आहे तो त्याची अंमलबजावणी करावी आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला प्रचंड बहुमताने आशीर्वाद द्यावे, जेणेकरून आम्ही पुढचे पाच वर्ष अजून जोमाने आपली सेवा करू शकू.
सिद्धार्थ शिरोळे यावेळेस कितीचं लीड घेत?
हां, एकावन्न टक्के मतं मी शिवाजीनगर मतदारसंघामध्ये मिळवून दाखवणार.
नक्कीच सर, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि डिजिटल प्रभातशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you, thank you.